ठाणेकर आणि लगतच्या जिल्ह्यांसाठी एक आनंदाची बातमी. लवकरच नऊशे खाटांचे अत्याधुनिक जिल्हा शासकीय रुग्णालय नागरिकांच्या सेवेत दाखल होणार आहे. नवीन ठाणे जिल्हा रुग्णालयाच्या बांधकाम स्थळाची पाहणी करण्यात आली. ठाणे शहरासह रायगड, पालघर आणि सीमावर्ती गुजरातमधील रुग्णांना या रुग्णालयाचा मोठा लाभ मिळणार आहे. या पाहणी दरम्यान बाह्यरुग्ण विभाग, अपघात विभाग, M R I, sonography, C T scan, क्ष किरण, मॅमोग्राफी, प्रसूती विभाग, मॉड्युलर शस्त्रक्रियागृह, हेलिपॅड, वाहनतळ आणि परिचारिका प्रशिक्षण केंद्र अशा विविध विभागांची पाहणी करण्यात आली. एकूण ब्याण्णव हजार पाचशे एकोणचाळीस चौरस मीटर क्षेत्रफळावर उभारण्यात आलेल्या या रुग्णालयाचे सत्याऐंशी टक्के बांधकाम पूर्ण झाले असून उर्वरित कामे युद्ध पातळीवर सुरू आहेत. या प्रकल्पात पाचशे खाटांचे सामान्य जिल्हा रुग्णालय, दोनशे खाटांचे महिला व बाल रुग्णालय, दोनशे खाटांचे सुपर स्पेशालिटी संदर्भ रुग्णालय, परिचारिका प्रशिक्षण केंद्र, वसतिगृह आणि मोठे वाहनतळ यांचा समावेश आहे. या रुग्णालयात माता मृत्यू आणि बालमृत्यू कमी करण्यासाठी अत्याधुनिक I C U, N I C U, N S C U तसेच T C U, N R C, रक्तविकार आणि मानसिक आरोग्य विभाग यांसारख्या सुविधा उपलब्ध असतील. दोनशे खाटांच्या सुपर स्पेशालिटी विभागात हृदयरोगासाठी cath lab, neurology, oncology, oncosurgery, nephrology आणि डायलिसिस सुविधा उपलब्ध असतील. बालकांसाठी स्वतंत्र डायलिसिस युनिट तसेच M R I, C T scan, chemotherapy आणि रेडिएशन थेरपीसारख्या अत्याधुनिक उपचार सुविधा देखील असतील. ठाणे जिल्हा मुंबईलगत असल्यामुळे येथे मुंबई अहमदाबाद, मुंबई आग्रा, मुंबई गोवा आणि समृद्धी महामार्गावरील अपघातग्रस्त रुग्णांना तातडीने उपचार मिळवण्यासाठी हे रुग्णालय मोठा आधार ठरणार आहे. रुग्णालयात A N M, G N M तसेच B S C nursing college सुरू करण्याची आणि भविष्यात मेडिकल कॉलेज स्थापन करण्याची योजना आहे. ठाणे जिल्हा रुग्णालय हे महाराष्ट्रातील सर्वात मोठे आणि अत्याधुनिक शासकीय रुग्णालय ठरणार असून ठाणे, पालघर, रायगड आणि आसपासच्या जिल्ह्यातील नागरिकांना गुणवत्तापूर्ण आरोग्य सेवा मिळणार आहे. या प्रकल्पाच्या कामाला विशेष प्राधान्य देण्यात आले असून संबंधित सर्व विभागांना, सार्वजनिक बांधकाम, महावितरण आणि आरोग्य विभागांना कामे तातडीने पूर्ण करून रुग्णालय लवकरच कार्यान्वित करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. The police news bureau, Thane.